Baramati Lok Sabha मतदारसंघातील युतीच्या उमेदवार kanchan kul यांनी पती आमदार यांचे राहुल कुल यांच्यासह jejuri गडावर जाऊन खंडेरायाचं दर्शन घेतलंय. यावेळी राहुल कुल यांनी पत्नी kanchan kul यांना उचलून घेत jejuri गडाच्या पायऱ्या चढल्या आणि सुप्रिया आणि sadanand sule या दाम्पत्याचा कित्ता गिरवत खंडोबाला साकडं घातलाय.
येळकोट येळकोट जय मल्हार. सुप्रिया सुळेंपाठोपाठ kanchan kul यांचंही जय मल्हार. jejuri गडावर kanchan kul यांनी उधळला भंडारा. कोण उधळणार बारामतीतून विजयाचा भंडारा? निवडणुकीच्या काळात सर्वच पक्षांचे उमेदवार या न त्या देवाचा धावा करताना पाहायला मिळतात. याला बारामती तरी कशी अपवाद असेल? बारामती लोकसभा मतदारसंघातील युतीच्या उमेदवार kanchan kul यांनी पती आमदार राहुल कुल यांच्यासह जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेतलं. यावेळी jejuri गडाच्या पायऱ्या चढताना कार्यकर्त्यांनी राहुल कुल यांना पत्नी kanchan kul यांना उचलून गड चढण्याचा आग्रह केला. मग काय, कार्यकर्त्यांचा हट्ट पूर्ण करण्यासाठी राहुल कुल यांनी अगदी नवदाम्पत्याप्रमाणे पत्नी kanchan kul यांना उचलून गडाच्या पायऱ्या चढल्या आणि खंडेरायाला विजयाचं साकडं देखील घातलं.
खंडेरायाला असं साकडं घातलं की बळीराजाचं राज्य या परिसरामध्ये अजून मजबूत होऊ दे, बळीराजा सुखी होऊ दे, दुष्काळातून शेतकरी बाहेर पडू दे आणि या संपूर्ण मतदारसंघाचा विकास करण्याची शक्ती आम्हाला दे, अशा प्रकारचं साकडं या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून खंडेरायाला घातलेलं आहे.
याआधी बारामतीच्या विद्यमान खासदार supriya sule यांनी लग्नाच्या वाढदिवसानिमित्त jejuri गडावर जाऊन खंडेरायाचं दर्शन घेतलं होतं. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या हट्टापायी supriya sule यांना पती sadanand sule यांनी उचलून गड चढण्याचा असाच प्रयत्न केला होता. मात्र यावेळी sadanand sule यांची चांगलीच दमछाक उडाली आणि कार्यकर्त्यांमध्ये मात्र एकच हशा पिकला. एकूणच काय, बारामती मतदारसंघातील प्रतिस्पर्धी kanchan kul आणि supriya sule यांनी खंडेरायाकडे विजयाचं साकडं घातलंय. खंडेरायाच्या नावानं भंडाऱ्याची उधळण देखील केली आहे. मात्र supriya sule यांचाच कित्ता कुल यांनी गिरवल्यामुळे मतांचं दान कोणाच्या पदरात पडणार आणि विजयाचा भंडारा कोण उधळणार याचीच उत्सुकता आता कार्यकर्त्यांना लागली आहे. नावेद पठाण, TV9 Marathi, Jejuri.